Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आज मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार होता, पाचवा गुरुवार, आणि प्रत्येकाचं उद्यापन पार पडलं असेल अशी मला खात्री आहे. तर नक्कीच हे 5 गुरुवार कधी निघून गेले, कसे निघून गेले हे आपल्या लक्षातही आलं नाही, कारण सेवा होत्या, उपवास होता आणि ह्या सगळ्या गोष्टींचं वातावरण जे असतं ना ते अगदी आनंदमयी आणि प्रसन्न होऊन जातं. तर नक्कीच लक्ष्मी मातेची कृपा आपल्यासोबत आता वर्षभर राहणार आहे आणि त्या जोमाने आपल्याला कष्ट करण्याची तयारीही ठेवायची आहे. तर असो, ह्या सगळ्या गोष्टींमध्ये तुम्हाला विसरून चालणार नाही आणि म्हणून तुमच्यासाठी आज पुन्हा नवीन विषय घेऊन आलेले आहे. तर आजचा जो विषय आहे ना तो असा आहे की स्वयंपाक करताना नेमकं नामस्मरण केल्याने आपल्यासोबत काय घडतं. आता नामस्मरण म्हटलं ना तर नामस्मरणाचं महत्त्व काय आहे हे आपण बऱ्याचदा ऐकलेलं आहे, आपल्यालाही ते ठाऊक आहे. नामस्मरण केल्याने आपल्या आजूबाजूला एक कवच तयार होत असतं आणि हे कवच नेहमी आपलं रक्षण करत असतं. आणि जेव्हा जेव्हा आपण नामस्मरण करतो ना तेव्हा साक्षात स्वामी आपल्यासोबत असतात असाच भास होतो आणि ते सत्यही आहे. तरीही स्वयंपाक करताना मग नामस्मरण का करावं, किंवा आपण बऱ्याचदा विसरतो. काय होतं ना की स्वयंपाक करताना आपल्या डोक्यामध्ये भरपूर विचार असतात, भरपूर उद्याचं नियोजन असतं, ह्या सगळ्या गोष्टी असतात किंवा मग निगेटिव्हही विचार असतात. कोणी काहीतरी आपल्याला दिवसभरात बोललेलं असतं किंवा जुन्या काहीतरी गोष्टी आठवतात, भूतकाळ काहीतरी आठवतो. एकीकडे आपण स्वयंपाक करतो, एकीकडे आपला भूतकाळ, म्हणजे भूतकाळ कुठल्या गोष्टींचा, तर सुखाचा नव्हे दुःखाचा भूतकाळ आठवून आठवून आपण तो स्वयंपाक करत असतो. पण हे कितपत योग्य आहे, कारण स्वयंपाक म्हटलं ना तर हा एक संस्कार आहे. कारण आपण जे अन्न शिजवतो ते आपण खातो, त्याने आपलं पोट भरतं आणि म्हणून आपण हे जीवन जगत आहोत. त्यामुळे स्वयंपाकाला किती महत्त्व आहे हे आता शब्दात आपण सांगू शकत नाही आणि त्यामुळे स्वयंपाक करताना नामस्मरण हे आपल्याकडून झालंच पाहिजे. जसं जसं आपण नामस्मरण करणार आहोत ना तेव्हा आपल्या बाबतीत काय घडणार आहे तर आपल्या डोक्यामध्ये सर्वप्रथम चुकीचे किंवा वाईट विचार येणार नाही. आता बघा, दुःखाचे प्रसंग हे प्रत्येकाच्या आयुष्यात येतात. काहीतरी कोणीतरी आपल्याला बोललेलं असतं, काहींसोबत आपले वाद झालेले असतात आणि मग त्या ज्या गोष्टी आहे ना आपल्याला सारख्या आठवतात आणि ह्या गोष्टी काय काम करतात तर त्या भूतकाळ बदलतात का? नाही बदलत, पण त्याचा सगळा परिणाम आपल्यावर होतो, आपल्या मानसिकतेवर होतो, आपल्या शरीरावर होतो. आणि अशी म्हणजे वाईट किंवा दुःखाची मानसिकता घेऊन जेव्हा आपण हा स्वयंपाक करतो ना तेव्हा त्याचा सगळा परिणाम आपल्या कुटुंबावर होतो, विशेषतः आपल्या मुलांवर होतो, आपल्या पतीवरही होतो. त्यामुळे आपल्याला चुकूनही स्वयंपाक करताना असे वाईट किंवा दुःखाचे विचार करायचेच नाही, त्यापेक्षा नामस्मरण करा. बघा, नामस्मरण आता तुम्ही श्री swami samarth असंही करू शकतात किंवा तुम्हाला कुठला देवतेचं नामस्मरण करायला आवडेल त्या देवाचं तुम्ही नामस्मरण करू शकतात. फक्त स्वयंपाक करताना श्री swami samarth श्री swami samarth असं जरी आपण म्हटलं ना तर आपोआप ते संस्कार आपल्या अन्नावर होणार आहे. आणि असं जर अन्न आपण खाल्लं ना तर नक्कीच आपल्या मानसिकतेमध्ये फरक पडणार आहे. आपली जी मानसिकता म्हणजे खालावलेली आहे ती व्यवस्थित होणार आहे. त्यासोबतच आपल्या घरच्यांचं जे आरोग्य आहे ते देखील चांगलं राहणार आहे. मुलांची स्मरणशक्ती वाढण्यासाठी मदत होणार आहे. मुलं जर खूप हट्टी असतील तर आपोआप त्यांच्यामध्ये हे बदल घडून येणार आहे. पण ते कशामुळे, तर नामस्मरणामुळे. आपण म्हणतो ना की जेवण करताना चिडू नये, बोलून म्हणजे जास्त बडबड करू नये किंवा जेवण करताना नेहमी शांततेत जेवण करावं. किंवा मग टीव्ही आपण जेव्हा बघतो ना तेव्हा टीव्हीवर देखील असे भांडणाचे किंवा मग हॉरर मूवी वगैरे आपण बघतो, एकीकडे जेवण करतो आणि एकीकडे असे दृश्य बघतो, तर हे देखील चुकीचं आहे. कारण आपण जे खातो ना त्यावर आपोआप त्या आजूबाजूच्या परिस्थितीचा परिणाम होत असतो आणि कळत न कळत आपण तसंच बनत जातो किंवा तसंच घडत जातो. त्यामुळे एकतर जेवण करताना आपल्याला शांततेत जेवण करायचं आहे. या व्यतिरिक्त जेवणाच्या अगोदर जो स्वयंपाक बनतो तो स्वयंपाक करताना देखील आपल्याला नामस्मरण करूनच आपल्याला स्वयंपाक बनवायचा आहे. अशा पद्धतीने नक्कीच हे सात्विक जो आहार आहे तो आपल्या पोटामध्ये जाणार आहे आणि नक्कीच स्वामींचा आशीर्वाद आपल्या सगळ्यांच्या पाठीशी कायमस्वरूपी राहणार आहे. आता बघा, काही ठिकाणी स्वयंपाक करण्यासाठी म्हणजे एखादी बाई ठेवलेली असते. आता समजा त्यांना नोकरीनिमित्त बाहेर जावं लागत असेल किंवा मग वयस्कर जर कोणी असेल तर घरामध्ये स्वयंपाक करण्यासाठी एखाद्या मावशी येतात, त्या स्वयंपाक करून जातात. मग आता आपण त्यांना कसं सांगणार ना की तुम्ही नामस्मरण करा, कारण ही अशी गोष्ट आहे ना की ती आपण कोणावर जबरदस्ती नाही करू शकत. त्यांची इच्छा असेल तरच ते करतील ना. मग त्यापेक्षा तुमच्यासाठी पर्याय सांगते. shri swami samarth या जपाचा असा छोटासा मशीन भेटतं, टेप म्हटलं तरी चालेल. त्यामध्ये सतत गुरुमाऊलींच्या आवाजामध्ये shri swami samarth shri swami samarth हे सतत चालू असतं. आपल्याला काय करायचं आहे की स्वयंपाक घरामध्ये हा टेप लावून द्यायचा आहे किंवा हे जे मशीन आहे ना ते लावून द्यायचं आहे. जेव्हा अशी बाहेरून स्वयंपाक करणारी महिला आपल्या घरामध्ये जर कोणी स्वयंपाक करण्यासाठी महिला ठेवलेली असेल मावशी, तर त्या जेव्हा येतात ना तेव्हा त्यांच्यासाठी अशा प्रकारचं मशीन लावून द्यायचं आहे, जेणेकरून त्या स्वयंपाकावर ते संस्कार घडणार आहे. आणि आपण स्वतः स्वयंपाक करत असू तर मग तर प्रश्नच नाही, आपल्याला नामस्मरण करायचं आहे किंवा आपण मोबाईलवर देखील हे नामस्मरण नक्कीच लावू शकतो. नक्की तुम्ही नामस्मरण करून बघा, स्वयंपाक करताना नामस्मरणाचं महत्त्व काय आहे हे स्वतः गुरुमाऊलींनी एका हितगुजामध्ये खूप छान पद्धतीने सांगितलं होतं आणि नक्कीच हे आपण सगळ्यांपर्यंत पोहोचवावं अशीच माझीही इच्छा आहे. त्यामुळे तुमच्या मित्रपरिवारामध्ये होता होईल तेवढा हा व्हिडिओ शेअर करा. नाही तुम्हाला व्हिडिओ शेअर करायला जमलं तर कमीत कमी तोंडी तरी सांगा की स्वयंपाक करताना नामस्मरण केलं पाहिजे. तुमच्या मैत्रिणींना सांगा, तुमच्या बहिणीला सांगा किंवा तुमच्या नातेवाईकांना जे कोणी ऐकणार असेल त्यांना आवर्जून सांगा. नक्कीच आपल्यामुळे आपलं कुटुंब तर सुखी होतं, पण आपल्यामुळे जर कोणाच्या तरी कुटुंबाला काहीतरी सुख मिळत असेल किंवा त्यांच्यामध्ये सकारात्मक बदल घडून येत असतील तर नक्कीच आपण ते सांगायला हवं. तर चला मग कोण कोण तयारीला लागणार आहे किंवा कोण कोण उद्यापासून स्वयंपाक करताना नामस्मरण करणार आहे हे कमेंट करून नक्की कळवा. जे कोणी पहिल्यापासून नामस्मरण करत असतील स्वयंपाक करताना त्यांना छान अनुभव असतील तर तेही आपल्या कमेंटमध्ये आवर्जून सांगा. तर आजची माहिती तुम्हाला कशी वाटली हेही कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. तसेच चॅनलवर पहिल्यांदा आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपलं swami sutra व्लॉग हे देखील एक चॅनल आहे, त्या चॅनलला देखील अवश्य भेट द्या. पुन्हा भेटूया, तोपर्यंत बोलत राहा shri swami samarth. जय जय swami samarth. धन्यवाद.